या देशाला माहीत नाही, या देशाच्या प्रमुख नेतृत्वाला माहीत नाही, इतर कदाचित डिफेन्स मिनिस्टरला माहीत नसेल. आणि ट्रम्प तिथून अमेरिकेतून सांगतात की युद्ध संपलंय म्हणून. तुम्ही किती लोकांना कोणत्या पद्धतीनं अंधारात ठेवलेलं आहे हे हळूहळू उघड होत आहे.
नाही पण राऊत
आणि हा पडद्यामागे अंधारात नक्की काय सौदा झाला हे सुद्धा आता आम्हाला समजून घ्यावं लागेल. त्यासाठी विशेष अधिवेशन पाहिजे.
नाही पण राऊत साहेब, यात तुम्हाला आश्चर्य वाटत नाही का की चोवीस तासाआधी अमेरिका असं म्हणतं की आम्ही या तणावामध्ये कुठलाही हस्तक्षेप करणार नाही आणि चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत ट्रम्प हे युद्धविरामाची घोषणा करतात?
हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे की चोवीस तास आधी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्री किंवा व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स या सांगतात भारत आणि अमेरिका आम्हाला दोघे सारखे आहेत, समान अंतरावरती आहेत, आमच्या दोघांचेही संबंध चांगले आहेत, त्यांच्या युद्धाशी आमचं काही घेणं देणं नाही, त्यांचा प्रश्न ते सोडवतील. हे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स आणि त्यांच्या ज्या स्टेट सेक्रेटरी आहेत त्या सांगतायत. आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प हा युद्धबंदीची घोषणा करतो. हा काय प्रकार आहे? हाच तर एक फार मोठा पडद्यामागे काय घडलाय सौदा हे या देशाला कळायला पाहिजे.
तुम्ही प्रश्न उपस्थित केला की ते सहा दहशतवाद्यांचं काय झालं ज्यांनी पहलगाम हल्ला केला.
operation sindoor जर सुरू असेल खरोखर तर त्या ऑपरेशन सिंदूरचं पहिलं टार्गेट ते सहा दहशतवादी पाहिजे, ज्यांनी आमच्या सव्वीस बहिणींचं कुंकू पुसलं कुंकू पुसलं आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची कल्पना तुम्हाला सुचली ना, महिलांची मतं मिळावीत म्हणून किंवा महिलांची सहानुभूती मिळावी म्हणून, करेक्ट. मग ते सहा अतिरेकी कुठे गायब झाले? ते देशाच्या बाहेर तर गेले नाही आहेत. एवढी तुमची कडक बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे, सैन्य आहे, युद्ध सुरू आहे, मग गेले कुठे? मग काय अपयश कुठे आहे तुम्हाला नक्की? आणि ह्याची जबाबदारी अमित शहाची.
पण राऊत साहेब, एकूण हे सगळं जे प्रकरण आहे त्यात आता असंही एक मत किंवा विश्लेषण व्यक्त होऊ लागलेलं आहे की देशातले काही अनेक महत्वाचे संवेदनशील विषयही या सगळ्या घडामोडींच्या निमित्तानं बाजूला पडले.
आता युद्ध काळामध्ये इतर विषयांकडे कोणी चर्चा करत नाही. अनेक प्रश्न आहेत त्या देशामध्ये, महागाईपासून भ्रष्टाचारापर्यंत वेगळे वेगळे विषय आहेत. पण आता युद्ध सुरू असल्यावरती या विषयावरती लक्ष दिलं जात नाही.